हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलीगप्पामध्ये. आज आपण येऊन पोहोचलोय साताऱ्याला आणि निमित्तच काही खास आहे. तुमच्या सगळ्यांची म्हणजेच महाराष्ट्राची लाडकी मालिका पारूला एक वर्ष पूर्ण झालंय आणि ही यशस्वी वाटचाल पूर्ण केल्यानंतर आता मालिकेचे कलाकार आपल्यासोबत होते, त्यातच आता अनुष्कासुद्धा आपल्याशी गप्पा करणार आहे. तुझं स्वागत आहे टेलीगप्पामध्ये. पहिले तर कशी आहेस?
नमस्कार. मी मस्त. तू कशी आहेस?
मी खूप मस्त, पण चाललंय. <laughs> आज थकलोय अक्षरशः.
<laughs>
तू काय सांगशील?
अ, हो. <chuckles> तशी तर उन्हामुळे थोडीशी थकलेली आहे, कारण ऊन जास्त आहे. बाकी मी मज्जा करतोय.
आम्हीही मजा करतोय. खास निमित्ताने आलोय. यशस्वी एक वर्ष पूर्ण झालंय आणि त्याचं जंगी सेलिब्रेशनसुद्धा झालंय. याबद्दल तू काय सांगशील? कारण तू आत्ताच मालिकेशी जोडलीस आणि तरीही प्रेक्षकांच्या मनात आवडती असो किंवा नावडती असो, ओळख मात्र मिळाली.
हो, जोडले गेली आहे. हो.
त्याबद्दल काय सांगशील?
अ, काहीच महिने झालेत मी जॉईन केली आहे ही सीरियल, पण असं वाटत नाही आहे.
हो.
असं वाटतं की मी पहिल्यापासून आहे आणि now I am part of Paaru, Paaru family. आणि अ, छान वाटतंय की मालिकेला एक वर्ष पूर्ण झाले, कारण त्याच्यामागे इतकी मेहनत, अ, कलाकारांची मेहनत, डिरेक्टर्स, प्रोड्युसर्स, सगळं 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 अख्खी टीम लढत असते. आणि एक वर्ष गाठणं म्हणजे एक वर्ष कंप्लीट करणं म्हणजे it's a victory. आणि माझी तर इच्छा आहे की अशीच पारू मालिका वर्षानुवर्ष चालू राहू दे.
वर्षानुवर्षे.
आणि अ, मी पार्ट आहे, मी असेन नसेन पण मी पार्ट राहीन, ह्याची ह्याची मला हे म्हणजे आनंद आहे मला या गोष्टीचा.
नक्की. भव्य मंगल कार्य सुद्धा पार पडलं आणि आता तेही शूट आउटडोअर होतं. येस.
एंगेजमेंट.
एंगेजमेंट एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली म्हणू शकतेस आणि त्यातून आता वर्षभर झालं किंवा आता तू जे काही महिने आउटडोअर शूटिंग सुरू आहे, तर हा सगळा एक्सपिरियन्स कसा आहे तुझा?
छान आहे. मुळात मी साताऱ्याची असल्यामुळे मला या थोडं वातावरणाची सवय आहे.
हां.
पण ऊन शेवटी ऊन असतं आणि आउटडोअर शूटला मज्जाच येते, काही असं नाही आहे.
हां.
वेगवेगळ्या लोकेशन्सला जायला मिळतं, त्यामुळे प्लेसेस कळतात आणि टीमसोबत असते त्यामुळे काही असं बोर होतच नाही.
हां, हां.
ऑफकोर्स मी खडकवासल्याला शूट करत होतो.
हं.
अं, छान होतं लोकेशन, खूप सुंदर होतं. लिटरली जयपूर राजस्थानवाला फील होता त्या अ, जो काही लोकेशन होतं त्याला.
हो.
अ, नंद पॅलेस म्हणून नाव आहे त्या लोकेशनचं.
हो.
आणि अ, तिथेच अ, दिव्या आणि सॉरी दिव्या नाही, सॉरी जयंत आणि जान्हवी, सॉरी जयंत आणि जान्हवीचं लग्न झालं होतं आणि तिथेच आमची एंगेजमेंटसुद्धा झाली होती.
जयंत आणि जान्हवी.
आणि अ, जसं तुम्ही पाहिलं तरच आपण कव्हर केलेलं आहे टेलीगप्पाने सुद्धा.
नाही. हो.
सो या आम्ही मजा केली आणि ऑफकोर्स सगळी मीडिया पार्टनर्स पण होते, त्यांनीही मजा केली असेल, I hope so.
आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली ॲक्च्युली आणि त्या दिवशी थकवा म्हणून जाणवला नाही, कारण आम्ही सगळेच कलाकार एवढे उत्सुक होते आमच्याशी बोलण्यासाठी, आम्ही त्यांच्याशी गप्पा करण्यासाठी, तर आम्हालाही खूप मजा आली होती. विचारायचं झालं टीमबद्दल, पारू टीमबद्दल, तर या एवढ्या दिवसात तू टीम आणि त्या कलाकारांना चांगलंच रील आणि रिअल ओळखलंही असेल, तर त्यांच्यासोबतची तुझ्या केमिस्ट्रीबद्दल, त्यांच्यासोबतचे काही किस्से, काही आठवणी काही शेअर करशील?
ॲक्च्युली आर्टिस्ट म्हणून खरंच खूप खूप कमालीचे कलाकार आहेत तिकडे आणि सगळेच त्यांच्या त्यांच्या कामामध्ये कॅरेक्टर वाईज खूपच कमाल काम करतात आणि मला मज्जा येते प्रत्येक कॅरेक्टर पाहताना. आणि मैत्री म्हणायला झालं तर चांगली गट्टी माझी पारू, मुग्धाताई, सावित्री यांच्याशी जरा छान जलप झालेली आहे मी कमी वेळात.
हं.
आणि काही नाही, आम्ही मस्ती मजा चालू असते आमची. एक रूममध्ये आम्ही सेपरेट रूममध्ये आम्ही ज्यावेळेस एकत्र बसतो त्यावेळेस आम्ही खूप धमाल करतो. गप्पा, इकडच्या गप्पा, तिकडच्या गप्पा, स्टोरीज, मूवीजबद्दल बोलणं. मध्येच आम्ही सगळा खादाड आहोत. आम्ही प्रत्येकजणी आमच्या बॅगा भरून भरून खाऊ आणतो. तर आम्ही ते असं पिकनिक चाललेली असते आमची शॉर्ट टेकच्या मध्ये मध्ये.
हां.
मग आराम कर कुठे, मग काहीतरी किस्सेच सांग आणि असं चालू असतं.
बरं. एक
टाईम कधी जातो कळतच नाही आम्हाला.
येस. आणि मला वाटतं हीच केमिस्ट्री पडद्यावर सुद्धा आम्हाला बघायला मिळते, कारण ती बॉन्डिंग असेल तर ते दिसून येतं.
या
अ, एक ट्विस्ट मोठा येऊ घातलेला आहे. पुन्हा एकदा दिशाची एंट्री होताना दिसतेय. तर नेमकं येणाऱ्या मालिकेमध्ये म ट्विस्ट आम्हाला काय बघायला मिळणार आहे? एखादी हिंट वगैरे देशील?
ट्विस्ट नाही आहे, बरेचसे ट्विस्ट्स आणि प्लॉटिंग्स आहेत, प्लॅन्स आहेत.
असणार आहे.
आता एक नाही आहे, कारण आता डबल धमाका आहे.
हां.
आता अनुष्का पण आहे, आता दिशा पण आहे आणि मजा तर तुम्हाला येणार आहे, कारण आता दोघी मिळून डबल पॉवरफुल झालेले आहेत त्या एकत्र येऊन. कारण हू नोज काय होऊ शकतं आता. किर्लोस्करांनी जरा स्वतःचा विचार करावाच आणि जरा जपून राहावं आमच्यापासून, कारण आम्ही आता कमालीचे प्लॅन्स करत आहोत.
हं. जपून राहावं ना. एंगेजमेंट झालेली आहे, लग्न वगैरे?
लग्न तर मला करायचं आहे ऑफकोर्स, किर्लोस्करांना उद्ध्वस्त करायला.
पण होणार. हां.
ते तुम्हाला सिरियल पाहावी लागेल, ते मी नाही सांगू शकत. <laughs>
बरं, thank you so much तुझा वेळ दिलास आणि आमच्याशी गप्पा केल्यास.
आणि येस, खूप छान वाटलं टेलिगप्पाशी गप्पा मारून आणि मा माझ्याकडून खूप खूप तुम्हाला वेल विशेस, बेस्ट विशेस आणि खूप सारं प्रेम.
Thank yes, thank you so much.
भेटूयात लवकरच.